तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज आहे दिवस मला वाटते शनिवार आणि तारीख आहे बघा चोवीस मे दोन हजार पंचवीस. तर उद्या रविवारी, उद्या आम्ही चाललो सगळेजण मित्र लोणावळा. तर आज चोवीस मेला पाऊस थोडं कमी आले कालपासून. काल काल दिवसभर मला वाटतं चोवीस तास पाऊस चाललाय. तर आज आपण चोवीस मेला आपल्या मित्राचं लग्न आहे, तर कुठलं आहे तर चैतन्य शिंदे, म्हणजे आपला जे मित्र आहे देवा इथला, म्हणजे माझा क्लासमेट होता. तर मी त्याच्या लग्नाला जाणार आहे. आणि माझ्यासोबत म्हणजे माझा सगळ्यात जुना मित्र म्हणजे माझा लंगोटे यार ज्याला आम्ही म्हणतो असं, म्हणजे तो माझ्यापासून मी त्याला मला वाटते आठवी का नववीपासून ओळखतोय. हा आठ नववीपासून ओळखतोय. पण म्हणजे मित्र मित्रता अशी असते ना की लहानपणापासून आम्ही एकामेकाला ओळखतो, एकामेका सुखात दु सुखात जरी नाही आलो आम्ही दोघं, ते दुःखात आम्ही दोघं एकात सगळ्यात पहिलं उभा असतो तो मित्र आणि मी. आता तो मित्र कोण आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघाच. तो आणि मी जाणार आहे आज त्याच्या लग्नाला. मी सकाळीच त्याला कॉल केला, अरे तू लग्नाला येणार आहे का? तो मला हा येणार आहेस की. मला जर पाऊस नसेल तर शंभर टक्के जाऊ लग्नाला. तर सगळ्यात पहिले त्याच्या आई जगदंबेचे दर्शन करायला. तर चला मित्रांनो माझ्यासोबत आई जगदंबेचे दर्शन करायला. अरे आमचं रोजचं तीनशे पासष्ट दिवस चालले आमचं.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
चल केला का लग्न झाल्यापासून अवघड झाला का तुझं एक? हा
ते तुम्ही मला बोलत नाही लागला.
नद्या बघू दे रे आमचा. पण ह्यानं आई रुपये खर्च केला ना तू लग्नाला, मीच खर्च केला सगळं खाऊ घातला ह्याला, रुपये खर्च केला नाही.
नाही त्यानं काय केलं नाही ना,
आज माझ्याकडनं खर्च बस.
आबाला शपथ शपथ खा ना, म्हणजे ऑनलाईन कळेल. पशा मला आणि नाही केलं
करला आता खर्च करतो म्हणला ती करल ती, नाही करत तर सोडतच नाही घरी.
खाली म्हणायचं सगळ्यांनी नद्या फुकटाय ना.
कमिटला होय
हा कमेंटला नद्या फुकटा. मग सांग बर
बस झालं, बंद करते आता.
करतो करतो
करतो ना
नदी
करतो.
नक्की का? झाले नदीम बागून आपल्याला जेवण होय? जेवण सांगणार फायनल झालं ना.
सांगतो ते.
हा युट्यूबची पॉवर म्हणतात. युट्यूब मला म्हणला ना एकदा सांगतो तर सांग.
इथं सोडून देत त्याला.
नद्या इथं मागच लागला. एकच मिनिट चल बोल एकदा काय म्हणला नाही तर परत माझ्याकडे लय व्हिडिओ तुझे तुझे लय व्हिडिओ
सर आहेत प्रसाद सर.
कोणते?
आवाजावर बोलायला पाहिजे त्यांना.
प्रसाद क्षीरसागर सरांची लग्नात हजेरी. प्रसाद क्षीरसागर सरांची लग्नात हजेरी.
दोन मिनिटं काय केली होती?
स्वतःच लग्न झाले असल्यामुळे दुसऱ्याच्या लग्नात मागे थांबलेले प्रसाद क्षीरसागर सर आणि त्याच्यासोबत शरद पवार साहेब.
भैया बागवान हे आज आपल्याला घेऊन आले सुप्रीम हॉटेलला. त्यांची नवीन शाखा जी झालेली सुप्रीम हॉटेलला, तिथं नदीम बाबांनी म्हणले आज माझ्यातर्फे तुम्हाला पार्टी. तर नदीम बाबा तुमच्या मनापासून धन्यवाद. तुम्ही एवढं मन मोकळं केलं, आज खर्च केलाय, पण सगळे पैसे द्या.
थांब की बिल तर देऊ तरी शेवट परत नाही म्हणलं काय करतो.
मग हे मोबाईल असं घ्यायचं ना, असं देऊन टाकायचं. आपण नाही तसं, आपला मित्र चांगला आहे तसं. मॅडम अरे बाबा काय वाटला परत एकदा. ए प्रसाद, पापड सांगितलंय, अजून जेवण येते. फक्त पापड नाही, जेवण आहे ना. तर आता आपल्या नदीमबाईने आपल्याला जेवण सांगितलं इथं. पनीर टिक्का मसाला, अं, सोयाबीन ड्राय रोट्या आणि त्यातल्या बटर रोटी सांगितल्या. कशा तू साधी का घेतली?
बरे आपलं
माय आली का थोडी? दहा रुपये. नदीमबाई धन्यवाद हा. होय, बिल घ्यायला होतं मग सारखं व्हिडिओ काढायला होता का पाचशे आपल्याला.
पैसे वसूल करतोय.
तर ही बिर्याणी नदीमबाई यांनी सांगितली. नदीमबाई दोन शब्द पोरांसाठी. तुम्ही आज लग्नाला गेला नाही वैभवच्या? का- आता काय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.